अतिशय उपयुक्त अशा किचन टिप्स. नंबर 1, चहाचा मसाला बनवताना त्यामध्ये दालचिनी, लवंग, वेलची आणि सुंठ घातल्यास चहा खूप छान लागतो. नंबर 2, पावसाळ्यात कपडे लवकर सुकत नाहीत. कपडे लवकर सुकण्यासाठी प्रत्येक कपडा घट्ट पिळून हँगरला अडकवून सुकत ठेवा. मग पहा तुमचे कपडे लवकर सुकतील. नंबर 3, पावसाचे दिवस आणि त्यामध्ये भिजलेली छत्री ठेवण्यासाठी एखादी प्लॅस्टिक पिशवी तुमच्या जवळच ठेवा. नंबर 4, डांबर गोळी बेसिनमध्ये रोज एक गोळी ठेवावी. झुरळ किंवा घाण वास येत नाही. नंबर 5, पाक केल्यानंतर साखरेचे परत कण बनू नयेत म्हणून पाकात थोडे लिंबू पिळावे. नंबर 6, पोटात मुरडा होत असेल तर बेंबीवर हिंगपूड व थेंबभर पाणी घालावे. नंबर 7, जास्त थंड पाणी प्यायल्याने दात लवकर खराब होतात. नंबर 8, आल्याचा तुकडा कुंडीत पेरून ठेवला तर केव्हाही त्याचा वापर करता येतो. नंबर 9, ओल्या खोबऱ्याच्या वाटीला आतून मीठ लावून ठेवल्यास त्या 2 दिवस ताज्या राहतात. नंबर 10, ताप आल्यावर तुळशीच्या पानाचा काढा करून प्यायल्यास ताप लवकर उतरतो. नंबर 11, गॅस सिलेंडर जास्त संपू नये यासाठी गॅसचे बर्नर नेहमी स्वच्छ ठेवावे. नंबर 12, लठ्ठपणा कमी करण्यासाठी रात्री जेवल्यानंतर कधीही लगेच झोपू नये, अर्धा तास शतपावली करावी. नंबर 13, पावसाळ्यात घरात माशा, चिलटे, केमरं येऊ नयेत म्हणून धुपामध्ये कापूर टाकून घरात धूप फिरवावे. नंबर 14, पुदिना वाळवून पूड करून ठेवल्यास दही वड्यात उपयोगी पडतो. नंबर 15, गोवर झालेल्या व्यक्तीने ओल्या खोबऱ्याचे दूध अंगाला लावल्यास गोवर बाहेर पडतो. नंबर 16, रोज कांदा खाल्ल्याने रक्तप्रवाह सुरळीत होऊन शरीरात रक्त वाढते. नंबर 17, पनीर जर कडक झाले असेल तर ते 10 मिनिटे मिठाच्या पाण्यात ठेवा. नंबर 18, किचन बराच काळ ओले राहिल्यामुळे माशा, झुरळे येऊ लागतात. अशा वेळी स्वयंपाकघर योग्यरित्या स्वच्छ करणे खूप महत्त्वाचे आहे. नंबर 19, केस पांढरे झाल्यास दररोज रात्री केसांना तिळाचे तेल थोडे लावावे, केस काळे होतात. नंबर 20, थंड दूध पिल्याने पित्तामुळे होणारी पोटातील व छातीतील जळजळ कमी होते. मंडळी, व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आलाच आहात तर चॅनलला सबस्क्राईब करूनच जा. धन्यवाद.